मतदारसंघातील माता भगिनींना योग्य तो सन्मान मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असलेले इचलकरंजी मतदारसंघात जितका पुरुष काम करतो तितकीच मेहनत येथील माता भगिनीही करतात काळानुरूप यंत्रमाग व्यवसायाबरोबर गार्मेट व्यवसाय देखील प्रगतीपथावर असून इचलकरंजी हे गार्मेट सिटी म्हणून ओळखले जात आहे म्हणून महिलांनीही पुढाकार घेऊन स्वावलंबी बनावे त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली भारतीय जनता पार्टी शहर कार्यालय येथे रविवारी भाऊ बहिणीचे नाते जपणारा रक्षाबंधन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील जवळपास पाचशे पेक्षा अधिक लाडक्या बहिणींनी माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांना राखी बांधले महिलांची सुरक्षितता व सक्षमीकरणासाठी करण्यासाठी मी सदैव तुमचा भाऊ म्हणून पाठीशी उभा राहीन अशी ग्वाही आमदार आवाडे यांनी दिली यावेळी प्रकाश दतवाडे बाळासाहेब गलागते भाजपा शहर पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते नरसिंह हो पारिक राजू भाकरे अश्विनी कुबडगे रमा फाटक पूनम जाधव नजमा शेख सपना भिसे अर्चना कुडचे सीमा कमते जयश्री शेलार मंगल सुर्वे सुवर्णालाड नागोबाई लोंढे यांच्यासह महिला तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते